भगवा फडक
अरे बुलंद आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज. डीजी जिल्हा प्रमुख सुधाकरजी बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि महाविकास आघाडीचा पदाधिकारी डीजी सूर्यवंशी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पक्षप्रमुखांना विनंती करतो त्यांनी महापुरुषांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
क्रांती घडणार हा विश्वास, साहेबांची ही साथ, इतिहास रचणार.
खासदार राजाभाऊ वाजे, खासदार शोभाताई बच्छाव यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी. भाऊ भाऊ थांबा. माननीय माजी आमदार अपूर्व हिरे, विक्रमजी नागरे, पवन भाऊ पवार, इंदुमतीताई नागरे, मधुकर भाऊ हिंगमिरे, डॉक्टर प्राध्यापक वसंत गोविंदजी वाघ, शामराव ACP retire ACP Shamrao Nipunge, Bhausaheb Nimse, मनसे उपाध्यक्ष सहकार आघाडी.
आगे धुआं आ रहा है ना सर, उधर का नहीं है।
भगिनींनो आणि मातांनो,
ये रखता हूँ।
यावर एवढी लाजीरवाणी परिस्थिती देशाच्या राजकारणात आजपर्यंत.
महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित
तसेच नगरसेविका आमच्या मावशी इंदुताई नागरे, हिंदू मावशी.
दिवसांपूर्वी, एक दोन महिन्यांपूर्वी महाराष्ट्र शासनाने अल्पसंख्याक आयोग जो स्थापन केला, त्या आयोगामध्ये साधारणतः अल्पसंख्य म्हणून जे जे समाज येतात त्यांचा प्रतिनिधी त्याच्यात घ्यावा लागतो. मग सगळे असतील, जैन आहेत, बौद्ध आहेत, ख्रिश्चन असतील, पारसी असतील, मुस्लिम आहेत. मग तुम्ही यादी काढा आणि त्या यादीमध्ये एक सुद्धा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म स्वीकारला बौद्ध समाज, त्याचा एक सुद्धा प्रतिनिधी आयोगात का घेतला नाही याचं उत्तर द्या आणि मग तुम्ही आम्हाला बाबासाहेबांच्या प्रेमाबद्दल शिकवा. एक सुद्धा नाहीये. मग कशाला हे थोतांड करताय? काल तिकडे शिवाजी पार्कला आले, ही बघा ना गर्दी माझी. ही मी नेहमी सांगतो, ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. काल शिवाजी पार्क अर्ध नाही, अर्ध्याहून जास्त रिकामं होतं, अर्ध्याहून जास्त रिकामं. त्याच्या आधी कुठे गेले होते देव जाणे, कुठे कुठे फिरतायत आणि खुर्च्यांशी संवाद साधून जात आहेत पुढे.
मग त्यांनी काल एक सांगितलं, माझं नाव नाही घेत हल्ली, घाबरतात वाटतं, कारण गेल्या वेळेला नकली संतान बोलेपर्यंत त्यांची मजल गेली होती. शिवसेनेला म्हणजे सर्व तुम्ही इथे जे जमलायत त्यांना नकली सेना बोलेपर्यंत यांची मजल गेली होती. मग महाराष्ट्राने जो लोकसभेत कचका दाखवला तेव्हापासून जरा शत्रुघ्न सिन्हाचा जो डायलॉग आहे ना, जबान को लगाम दो, तसं हल्ली माझं नाव नाही घेत. मग त्यांनी सांगितलं की शहजादा म्हणजे कोण, राहुल गांधी यांच्या तोंडून बाळासाहेबांचं कौतुक करून दाखवा. पहिलं म्हणजे मोदीजी, मी मागेही बोललो होतो, बाळासाहेब हे तुमच्या वर्गातले मित्र नव्हते, बाळासाहेब हे हिंदू हृदय सम्राट आहेत. त्याच्यामुळे तुम्ही पहिले त्यांना हिंदू हृदय सम्राट बोलायला शिका. आणि आठवण द्यायची म्हटलं तर महाविकास आघाडीची जी सभा शिवाजी पार्कला झाली होती, मी स्वतः होतो, माझ्या समोर राहुलजींनी आपल्या शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाला अभिवादन केलेलं आहे.